हॅलो, थोडा हार्मोनियम कमी करा. हॅलो, पाठीमागे येतोय ना आवाज व्यवस्थित? सुस्वागतम. सर्वप्रथम माझ्या डोंबिवलीकरांना मानाचा मुजरा करून आज या ठिकाणी कोकण एकता प्रतिष्ठान सन्माननीय आमचे भाई पानवडेकर साहेब आणि स्वप्नीलजी पानवडेकर साहेब आयोजित हा भव्य दिव्य असा कोकण महोत्सव आणि हा कोकण महोत्सवानिमित्त या ठिकाणी नेहमीच कार्यक्रमांची रेलचेल असते आणि त्याचाच एक भाग म्हणून आणि कोकणातील सर्वांना आवडणारी अशी डबलबारी भजन आणि या डबलबारी भजनासाठी आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी आमंत्रित केलं. मी स्वतः श्री संजय वासुदेव पवार, मुक्काम पोस्ट खांबाळे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग, सध्या वास्तव्यास मुंबई डोंबिवली. मला पखवाज साथ करतायत ते सन्माननीय पखवाजवादक रूपक कामतेकर आणि तबल्याला साथ करतायत ते सन्माननीय कुमार विनायक मोहिते आणि माझी सर्व कोरस मंडळी. आज आमच्या जोडीला लाभलेले बुवा अतिशय सुंदर आणि सुंदर असे एक भजन सम्राट गुरुवर्य प्रमोदजी आर्यन यांचे एक रत्न नितीनजी गावकर बुवा आणि त्यांना पखवाज साथ करतायत ते आमचे परममित्र अतुलजी घाडी आणि तबल्याला साथ करतायत ते दीप्तेश चव्हाण आणि त्यांची सर्व कोरस मंडळी. आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल प्रथमतः कोकण एकता प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, मान्यवर सन्मान्य भाई पानवाडीकर साहेब, स्वप्नीलजी पानवडीकर आणि आम्हाला या ठिकाणी आमंत्रित करण्यामध्ये महत्वाचा वाटा उचलणारे आमचे परममित्र प्रकाशजी लब्धे साहेब यांचेही आभार मानतोय. या कार्यक्रमानिमित्त डोंबिवलीकर भजन हितवर्धक सेवा संस्था, या सेवा संस्थेचे सर्व पदाधिकारी, त्यामध्ये सन्माननीय अध्यक्ष किलेबुवा, उपाध्यक्ष अभिषेक परबुवा, सचिव दिलीप धुरीबुवा, सहसचिव संजयजी मुंबरकर बुवा, खजिनदार प्रकाशजी राणे बुवा, कार्याध्यक्ष सतीश राणे आणि या सर्व मंडळातील सभासद पदाधिकारी सर्वांचे लाख लाख आभार मानतोय. या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त नामवंत भजनी बुवा नामवंत पखवाज साधक, नामवंत अवघ्या विश्वाचे दैवत गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या गावची कुलदेवता आई आदिती मातेला त्रिवार वंदन करून, आई वडिलांचे स्मरण करून, तुम्हा सर्वांचे आशीर्वाद घेऊन आज या आमने सामने डबलबारी भजनाच्या पहिल्या पर्वाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. तुमच्या टाळ्या. अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे. पद सारे ग ग प ग रे सारे ध सा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना, भजला गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या चट्टानाया, भीमथडीच्या चट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हरिमना पुंडलिक वरदा. अनादिसिद्ध पंढरपूरवासी श्री पंढरीनाथ, संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर, संत शिरोमणी श्री तुकाराम, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, आई आदिष्टी गावदेवी, महापुरुष कामदेव, वक्रतुंड विघ्नहर्ता श्री गणपती गजानन, गोब्राह्मण प्रतिपालक, परस्त्री माते समान मानणाऱ्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा 9 महिने ओटी पोटी वाढवत लाथा खाणाऱ्या आणि वर प्रेमाचं प्रेमामृत पाजून सोनाचे चार हात करून गृहस्थाश्रमी पाठवणाऱ्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मातृपितृदेवतांचा सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्रीमान भगवान लोकरे हरिहर जरा क्लोज बसा. या ठिकाणी बुवा दत्ता गोसावी बुवा, तुषार नाईक, या ठिकाणी आमचे परममित्र आणि आमचे गुरुबंधू राजेंद्र नाडणकर, अशोक पवार या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांचे आभार मानतो. कोणाचा चुकून नाव राहिलं ना तर मी बारी संपेपर्यंत घेणार, पण जाऊ नका, का वेळ कमी आहे आणि कमी वेळेमध्ये आज माझ्यापेक्षा जास्त लोक तुम्ही बघायला आले ते नितीनजी गावकर. बघा मूर्ती बघा, आज नितीन गावकर. हो, गावकर म्हटल्यानंतर आज खरोखर माझ्यापेक्षा जास्त बघायला तुम्हाला आले. बघा इकडे किती उभे आहेत ते. आज होऊन जाऊ दे, आज मी जरा दमच घेतोय, आज तुमका फुल चान्स. बाकी अतिशय सुंदर बुवा आहेत आणि खरोखर ज्या डोंबिवली नगरीमध्ये म्हटल्यानंतर सांस्कृतिक नगरी आहे, तशीच भजनाची पंढरी आहे आणि या भजनाच्या पंढरीमध्ये रत्न होऊन गेली आणि आता रत्न आहेत. आणि खरोखरच या रत्नांना सलाम करून सर्वांचे आशीर्वाद घेऊन या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करतोय. आणि प्रथमतः सांगू इच्छितो या रत्नांसाठी दिवाळी पूर्वीच बघा एक अतिशय सुंदर असं या ठिकाणी काम घडलं, ते म्हणजे सन्माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेबांनी आपल्या या डोंबिवलीतील जेवढे कलावंत आहेत, भजनी क्षेत्र आहे, नाट्य कलावंत आहेत, त्या सर्वांसाठी एक भवन या डोंबिवलीमध्ये गणेश घाटावरती बांधून देणार आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे. सन्माननीय दिवाळकर साहेब यांकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. प्रथमतः भजन, भजन तीन अक्षर आहेत बघा. भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा. भक्ती रसातून जनमानसासमोर नतमस्तक होऊन केलेलं नमन, त्याला भजन म्हणतात. आणि या भजनाचा दर्जा एवढा उंचावलेला आहे बघा. भजन या तीन अक्षरामध्ये न राहता भजनाचा अख्ख्या या संस्कृतीवरती परिणाम होत चाललेला आहे. म्हणून मी सांगेन, कोणत्याही देवाला भजा, तीर्थक्षेत्राला जा, अनेक ठिकाणी जा, पण तुम्हाला सगळ्यात श्रेष्ठ दैवत आणि श्रेष्ठ तीर्थक्षेत्र कुठे भेटणार असेल तर ते आपल्या घरामध्ये भेटेल, ते म्हणजे आपली आई आणि बाबा. आणि आपलं घर म्हणजे तीर्थक्षेत्र आहे हे ज्याला कळलं त्याला कुठे जाण्याची गरज नाही मंडळी. आणि आजचा भजनाची सुरुवात आपण इथूनच करूया की आई बाबांसाठी एकदा मंडळी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आई बाबा होते आहेत म्हणून आपण आहोत, नाही का? हे ज्याला कळलं तो या कलियुगामध्ये तरुण गेला, नाही काय? आणि त्यानंतर कोणाचे आशीर्वाद घ्यायचे असेल तर आपल्या गुरूंचे घ्यायचे. आणि गुरूंचे आशीर्वाद घेणार असताना काय करायचं की आपल्या गुरूंनी काय केलंय आणि आपल्याला काय करायचं याची जाण भान तन मन धन लावून केलं तर ते भजन होणार. प्रथमतः भजन सुरुवात करूया, वेळ कमी आहे. नक्कीच तुमचं मनोरंजन 100% आज नितीन गावकर बुवा करणार आहे. त्यांच्या खांद्यावरती मी आज जिम्मेदारी सोपवलेली आहे. बघा दोघे पण भगवे. अरे अतिशय काय घाबरायचं नाही. ही हिंदुत्वाची भगवी शाल घातल्यानंतर कोणाच्या बापाक घाबरूची गरज नाही, नाही का? आणि ही जो ज्याने खांद्यावर घातला ना त्याका लवकर मरण सुद्धा येत नाही. उद्यापासून प्रत्येकाने घ्यावा आणि एक एक घाला. अतिशय सुंदर या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन नियोजन सन्माननीय भाई पानवडेकर साहेब आणि त्यांचे सुपुत्र कुमार स्वप्नील पानवडेकर साहेब आणि या सगळ्यामध्ये जो हातभार मोठा आहे तो म्हणजे आमचे लब्धे साहेब. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी म्हणजे होणार. निसा रे सा निसा ध नि रे प ग म रे सा. आ राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. ग म रे सा ग प नि प प नि नि प प म प नि प म प ग म रे सा. जय जय राम जय जय राम. रे ग म प म प ध नि सा सा रे ग म प म प ध नि सा. मंद्र मध्यान तार मंद्र मध्यान तार झळाळत उठला स्वर झंकार स्वरातून दरवळला गंधार झळाळत उठला स्वर झंकार स्वरातून दरवळला गंधार. मयुरेच्या ध्वनी प्रगटला धा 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 धा. सा रे ग म प म प ध नि सा सा रे ग म प म प ध नि रे प ग म रे सा सा ध नि प म प सा ध नि प म प नि प म प ग म रे सा नि सा रे सा रे सा ध नि रे प ग म रे सा. आ आ आ हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी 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 हरी. जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ठीक आहे, आयोजकांचं म्हणणं आहे की रूपाचा ध्यानाचा अभंग एकत्र सादर करा.